182 शासन निर्णय आपण काढले, दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं, 600 रुपयाचा महिना 1500 केला आणि 6000 झाल्याशिवाय बच्चू कडू शांत बसणार नाही हे तुम्हाला सांगतो. त्या दिवशी अजितदादा म्हणे एवढे पैसे नाही आहे. म्हटलं तुमचा पगार किती होता ते सांगा. तुमचा पगार 950% वाढला, 937% अजितदादा पवारचा पगार वाढला. 900 टक्केवारी समजते ना तुम्हाला? अजितदादा पवारले 55,000 रुपये महिना होता, आता अजितदादा पवारले 3.5 लाख रुपये महिना भेटतो. सगळ्यात गरीब माणूस. 70,000 कोटीचा घोटाळा गेला, ते तर माहीतच नाही आपल्या देशात केला होता का कोणत्या देशात केला होता. मला नाही वाटत आपल्या देशात केला असं म्हणून. ते फडणवीस आ आ करून बोंबलत जाय, काय म्हणे रे काहीतरी म्हणे तो फडणवीस काहीतरी चक्की फिसिंग, मायची खटखटेच्या फिसिंग फिसिंग म्हणत होता. एवढे लबाड असतं हे, तरी तुम्ही त्याचे झेंडे हाती पकडता, तुमची कमाल आहे. वाजवा टाळ्या एकदा. वा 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 वा, क्या बात. माना लागल तुम्हाला, पण खरंच याव तुमच्याच पोटी जन्माला याव, चुकून जन्म घेतला तिकडे. वा बे भाजपवाले फिसिंग फिसिंग करत आहे. आता मांडीले धरून भरून मांडी घेऊन बसते असं जाऊन. दादा इकडे या जवळ. अभि फिसिंग कुठे गेलं? काय जमाना गेला हो? कसं झालंय? सगळा स्वार्थ आहे. तुमच्या वाट्याले अंगुठा, तुम्ही अंगुठा छाप आहे.